अंबरनाथ नगरपालिका प्रशासनाने थकीत मालमत्ता धारकांची मालमत्ता जप्तीची कारवाई सुरू केली आहे. नुकतेच नव्याने रुजू झालेले मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड हे ॲक्शन मोडमध्ये आले असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली थकीत मालमत्ता धारकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे. पालिकेचे कर अधिकारी नरेंद्र संखे यांच्या पथकाने कर वसुलीसाठी शहरात विशेष मोहीम राबवली आहे. या कारवाई दरम्यान आनंदनगर एमआयडीसीतील जास्त कर थकीत असलेल्या दोन कंपन्यांना सील करण्यात आला आहे. तर वसारगाव जवळच्या गेमनानी कंपाऊंडमधील बारा गोडाऊन सील करण्यात आले. त्यापैकी तीन मालमत्ता धारकांनी कारवाई दरम्यान धनादेशाद्वारे मालमत्ता कराचा भरणा केला असून आतापर्यंत जवळपास अठ्याहत्तर टक्के मालमत्ता कर वसूल करण्यात आला आहे, अशी माहिती मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी दिली आहे.
अंबरनाथ नगरपालिकेच्या प्रमुख उत्पन्नाच्या स्रोतापैकी मालमत्ता कर हे एक उत्पन्नाचं प्रमुख साधन आहे. सद्यस्थितीत या वर्षाची एकूण मागणी मालमत्ता कराची जी आहे ते साधारणतः एक्कावन्न पॉईंट एक्क्याऐंशी कोटी आहे. त्यापैकी आत्तापर्यंत एकोणचाळीस पॉईंट ऐंशी कोटीची वसुली पूर्ण झालेली आहे. ती जवळपास अठ्ठ्याहत्तर टक्के वसुली झालेली आहे. आमचं ध्येय असं आहे की शंभर टक्के वसुली साध्य करणं. त्याकरिता थकीत करदाते त्यांना आम्ही पूर्ण मागणी बिलं दिलेली आहेत, वेळोवेळी आवाहन केलेलं आहे, वृत्तपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्धी केलेली आहे. त्यानंतरही ज्यांनी थकीत करांचा भरणा केलेला नाही अशा थकबाकीदारावर आता जप्तीची कार्यवाही करण्यात येत आहे. आज साधारणतः नऊ मालमत्तांना सील करण्यात आलेले आहे. औद्योगिक वसाहतीतील काही इमारती आहेत किंवा काही कारखान्यांच्या जागा आहेत त्या सील केलेल्या आहेत. मोठ्या थकबाकीदार जे आहेत त्याकडून आम्ही थकीची सील करण्याची कारवाई सुरू केलेली आहे. अंबरनाथ नगर परिषदेमार्फत ज्या काही मूलभूत सोयीसुविधा दिल्या जातात त्याचा दर्जा चांगला राखणे हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. त्याकरिताच आपण सर्व नागरिकांना आवाहन करीत आहेत की त्यांनी थकीत कराचा वेळेत भरणा करावा व दंडात्मक कार्यवाही टाळावी.